नमस्कार मित्रांनो, पैसे कमी पडतात, समस्या संपत नाहीत, हे प्रभावी स्तोत्र 11 वेळा म्हणा, बाप्पा करेल कृपा। नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ। रविवारी 16 फेब्रुवारी 2025 रोजी माघ महिन्यातील संकष्ट चतुर्थी आहे। सर्वांना आपलेसे वाटणारे दैवत म्हणजे गणपती बाप्पा। पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत। यामुळे दैवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपल्यातलाच वाटतो। प्रथमेश गणपती हा सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहे। संकटातून मार्ग दाखवणारा आणि अपार कृपा करणारा बाप्पा भाविकांच्या हाकेला धावून जाणारा आहे। गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात। गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत। गणेश व्रतांमध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते। संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने अडचणी समस्येतून बाहेर पडण्यासाठी गणपतींचे नामस्मरण, काही विशेष स्तोत्रांचे पठण, मंत्रांचे जप करणे अतिशय शुभ, पुण्यफलदायी, लाभदायी ठरू शकते असे सांगितले जाते। हे प्रभावी स्तोत्र 11 वेळा म्हणा आणि बाप्पांची कृपा मिळवा। आत्ताच्या धकाधकीच्या जीवनात अनेक अडचणी, समस्यांचा सामना करावा लागतो। आपल्या समस्या अडचणी या संपतच नाहीत असेच अनेकदा वाटत राहते। अनेक गोष्टींमुळे कायम पैशांची चणचण भासत राहते। अनेकदा कर्जाचे ओझे वाढत जाते। बाकी कसलीही सोंगे आणता येतात, पण पैशांचे सोंग आणता येत नाही असे म्हटले जाते। त्यामुळे आर्थिक स्वरूपाच्या समस्या अडचणी आल्या तर सगळे काही अवघड होऊन बसते। या समस्येतून काही अंशी दिलासा मिळावा, अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडावा यासाठी हे एक स्तोत्र अतिशय प्रभावी ठरते असे सांगितले जाते। हे प्रभावी स्तोत्र म्हणजेच ऋणमुक्ती स्तोत्र। हे स्तोत्र एक दिवस म्हणून उपयोगाचे नाही, तर संकष्टीच्या शुभ मुहूर्तावर या स्तोत्र पठणाची सुरुवात करावी आणि रोज एक वेळ ठरवून न चुकता 11 वेळा हे स्तोत्र पठण करावे। अनन्य भावे गणेशाला शरण जावे आणि आर्थिक अडचणी दूर होऊ दे आणि कर्जमुक्ती होऊ दे अशी विनंती करावी। हे स्तोत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल तुम्हाला। आपल्या सर्वांवरती गणपती बाप्पांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो। व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद। श्री स्वामी समर्थ। जय जय स्वामी समर्थ।